शेतकऱ्यांसाठी सोळा जूनच्या सकाळच्या ठळक बातम्या. नाफेडसह एन सी सी एफचे अधिकार गोठवले, आता थेट वाणिज्य मंत्रालय ठरवणार कांद्याचे साप्ताहिक दर. उन्हाळ कांद्याचे भाव कोसळल्यानंतर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्र सरकारने नाफेड व एन सी सी एफ या दोन संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला. अन्नधान्य सतरा टक्के महाग, महागाई वर्षात सर्वात कमी. कांदा पंचावन्न टक्के, बटाटे चौवेचाळीस टक्के, तांदूळ पंधरा टक्के आणि तूर डाळ सत्तावीस टक्के महाग. किरकोळ महागाई दर बारा महिन्यांच्या नीचांकी पातळीवर. सांगलीत हळदीच्या उलाढालीमध्ये चारशे कोटींची वाढ. उत्पादन आवक घटली, दरवाढीचा सकारात्मक परिणाम. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कांदा अडीच हजार पार. किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्काच्या निकषावरून दक्षिणेकडील राज्यातून मागणी वाढत असल्याने स्थानिक पातळीवर कांदा बाजारात सुधारणा होत आहे. कोकणात मुसळधार पाऊस शक्य, उर्वरित राज्यात उघडीप पडण्याचा अंदाज. खानदेश, पूर्व विदर्भाचा काही भाग वगळता राज्याच्या बहुतांश भागात मोसमी वारे दाखल झाले आहे. मात्र राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याचा पाहायला मिळत आहे. दूध प्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदीरगाव येथे शेकडो दूध उत्पादकांची मागणी. कृषी विभागाच्या ठिबक नोंदणी प्रक्रियेवर राज्यातील ठिबक विक्रेत्यांनी बहिष्कार टाकला आहे. सोडत पद्धत रद्द करण्याची मागणी. ज्वारीसाठी शासकीय गोदाम उपलब्ध होईना, अठरापैकी केवळ सात केंद्रावरच खरेदी सुरू. एकोणपन्नास शेतकऱ्यांकडील दोन हजार एकवीस क्विंटल ज्वारीची खरेदी. शासन एका हाताने देते आणि दुसऱ्या हाताने काढून घेते, अशी भावना शेतकरी बोलून दाखवत आहेत. शासनाने जिल्ह्यात अठरापैकी केवळ सात केंद्रावर ज्वारी खरेदी सुरू केली आहे. दराअभावी यंदा पांढऱ्या सोन्याखालील क्षेत्र घटणार, चांगल्या भावामुळे तूर मका पिकाकडे कल. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.